आरक्षण महिला पडेल अशी एक मला आशा होती, पण ठीक आहे, आरक्षण जनरल पडलं आहे आणि मी पक्षाकडे मागणी केलेली आहे. जनरल आरक्षण पडल्यामुळे महिलासुद्धा तिथे मागणी करू शकते, कारण ते सर्वांसाठीच खुलं आहे. मी केलेली कामं नगरसेविका असताना आणि प्रशासनाचा चांगला अनुभव, मी अगदी तळागाळापासून म्हणजे ग्रामपंचायत सदस्यापासून ते पक्षा संघटनेची एक सर्वसाधारण कार्यकर्तीपासून ते अगदी जिल्हाध्यक्षपदापर्यंत अनेक वर्ष सक्षमपणे मी काम केलं. आणि हे काम करत असताना मला अनेक गोष्टींचा अनुभव आलेला आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे मी 5 वर्ष जे नगरपालिकेची नियोजन सभापती म्हणून जे काम पाहिलं, ते काम पाहत असताना साधारण नगरपालिकेचा विकास आराखडाच जवळजवळ त्या माध्यमातून माझ्यासमोरून गेलेला आहे. माझ्या वार्डातला विकास करत असताना मी जी भानवज गाव, मोगलवाडी गाव तसेच आपलं वीणानगर हे जे ब्रिजेस आहेत हे अगदीच मोडकळीला आलेले असताना त्यावेळेला पूर्वनियोजित म्हणून मी किंवा इथल्या वाढणाऱ्या लोकसंख्येचा एक हे वाढणाऱ्या लोकसंख्येची गरज म्हणजे नंतर लागणारी ह्या पद्धतीने ती ब्रिज आम्ही बनवले. हे जे सगळे ब्रिज होत असतानाच माझ्या वार्डामध्ये विसर्जन घाट जी लोकांची गरज होती, ही गरज लक्षात घेऊन विसर्जन घाट असतील, सामाजिक सभागृह मग भानवज गावामधील, तसेच मोगलवाडी ते भानवजचा DP road असेल, मोगलवाडी DP road असेल, भानवज DP road, ही भविष्याची गरज ओळखून त्यावेळेला केलेले आम्ही नियोजन होतं. हे नुसतं माझ्या वार्डापुरतं मर्यादित झालं. मग माझ्या वार्डामध्ये क्रीडांगणाचं सुद्धा आम्ही आरक्षण टाकलं होतं. त्याचप्रमाणे 2-3 मुलांना खेळायला गार्डन्स हवे छोट्या मुलांना, हे माझ्या वार्डापुरतं झालं. पण मला वाटतं की खोपोलीचा जर विकास व्हावा तर खोपोलीमध्ये खेडेगावांना जोडणारं एक शहर आहे, तर मग त्यांची तिथून व्यवस्था व्हावी म्हणून सिटी बसचं त्यावेळेला आम्ही नियोजन केलं होतं, ते इमॅजिकापर्यंत लोकांना सोडण्याचं किंवा आडोशीपर्यंत गाडी जाण्याचं. पण ते काही कामं काही कारणास्तव प्रलंबित राहिली, ती तिथे थांबली. तसेच खोपोली गाव हे नैसर्गिक ह्यांनी सानिध्याने वसलेलं आहे. आपण नेहमी राहतो, आपल्या लक्षात नाही येत, पण निसर्ग एवढा, निसर्गाने आपल्याला संधी दिलेली आहे की खूप पाणी, टाटा पॉवरचं पाणी हे अडवण्यासाठी मी पाणी अडवा पाणी जिरवा अशा त्यावेळेला आम्ही संकल्पना राबवल्या छोटेखानी जेणेकरून. आणि मला त्यावेळेला एक स्वप्न होतं की हे सगळं जे वाहत जाणारं पाणी कुठेतरी खोपोलीकरांनी अडवावं, तिथे काहीतरी मोठा बंधारा व्हावा, शिवाय मग तिथे नैसर्गिक पर्यटन तिथे निर्माण होईल, खोपोलीकरांना उद्योग निर्माण होतील. त्याचप्रमाणे मला हे होऊन सगळ्यांची पाण्याची मेन समस्या दूर होईल. खोपोलीकर आपल्या गावातलं, खोपोली गावातलं सगळं पाणी वाहून जातं आहे. आणि तसं बघायला गेलं तर पर्यजन्य संकट आपल्याकडे फार खोपोलीला कमी आहे, पण मग हे नैसर्गिक सौंदर्य वाढवायचं एक संकल्पना होती. आपण हायवे लगत असल्याकारणे अनेक दुर्घटना, मग बोरघाट आपल्याला जवळ आहे, तसंच हायवे जवळ आहे पालीपर्यंतचं फार मोठं, मग ॲक्सिडेंट प्रत्येक वेळेला आपण पनवेल किंवा वाशी यासारख्या ठिकाणी आपण पेशंटना घेऊन जाताना पेशंटला बिलकुलच मेडिकल सुविधा उपलब्ध होत, तर मोठं असं सुसज्ज एखादं हॉस्पिटल असावं. अशा एक ना अनेक समस्यांना आपल्याला सध्या तोंड द्यावं लागते आणि ह्या माझ्या संकल्पनेतल्या गोष्टी पूर्ण व्हाव्यात ह्यासाठी मला स्वतःला मनापासून असं वाटतं की जर का जनरल आरक्षणामध्ये मला जर का संधी मिळाली तर मी नक्कीच खोपोलीकरांच्या ज्या मनातल्या आशा आहेत या आणि माझ्या मनातल्या संकल्पना मला या माध्यमातून पूर्ण करण्याची संधी मिळेल. महिलांसाठी तर मला म्हणजे खूप मनामध्ये इच्छा आहे की आता आपली पूर्वी इंडस्ट्रीज एरियाच होता, पण आता काही कारणास्तव इंडस्ट्रीज बंद झाल्या, लोकांना खोपोलीपासून दूर जाऊन कामं धंदे शोधावे लागले. पण मला ज्यावेळेला संधी मिळेल त्यावेळेला या इंडस्ट्रीजना अशा इंडस्ट्रीज आणायच्या की जिथे महिलांना वर्किंग करण्यासाठी मोठे सभागृह बांधायचे अत्याधुनिक, आणि त्यामध्ये महिलांना मॅक्झिमम काम द्यायचं. मग एखादी कपड्याची मिल असेल, त्यांनी जर का आज अनेक म्हणजे कपड्यांचे जे टेलरिंगचं काम आहे ते मोठ्या प्रमाणात कारखान्यांद्वारे चालू होतं. आणि त्याचप्रमाणे महिलांना मी जे पाणी अडवा पाणी जिरवा, ज्या मग खोपोलीतल्या समस्या आहेत महिलांच्या, त्याच्या माध्यमातून ह्याच्या पाण्याच्या, सॉरी, महिलांच्या नव्हे तर पाण्याच्या ह्या समस्या ह्या माध्यमातून आपल्या फुलफिल होतील. तेच राबवत असताना आपल्याला महिलांना महिला लघुउद्योग, गृहउद्योग असे उद्योग जर आपण इंडस्ट्रीजच्या माध्यमातून नगरपालिकेच्या सहकार्याने जर उभारले तर इथल्या प्रत्येक माणसाच्या हाताला, महिलांना आणि त्यांच्या कुटुंबाला इथे कामधंदा मिळेल. आणि हा कामधंदा मिळत असताना प्रत्येक कुटुंब सुखी करण्याचा आपण आणि प्रत्येक कुटुंबाचा विकास करण्याचा एक मानस माझ्यासमोर आहे. हे करत असताना मला आवर्जून सांगावंसं वाटतं की मी ज्या कौन्सिलमध्ये काम केलं त्या कौन्सिलमध्ये अनेक दिग्गज मार्गदर्शन मला त्यावेळेला लाभलेलं आहे. त्यामध्ये असताना माझे ज्येष्ठ बंधू रोहिदास पाटील यांच्या मार्गदर्शन मला बालपणापासून राजकीय नव्हे सामाजिक धडे त्यांच्याकडून मिळालेले आहेत. संपूर्ण कुटुंब आमचं राजकीय क्षेत्रात काम करत असताना जास्तीत जास्त समाजसेवेकडे झुकलेलं होतं. त्यावेळी त्या मी कौन्सिलर असताना त्या काळामध्ये मोठमोठे निर्णय झाले, जसं की नाट्यगृह, सांस्कृतिक शहर म्हणून संस्कृती आपल्या खोपोलीतली जपली जावी, नवीन पिढीकडे सुसंस्कृत म्हणून किंवा संस्कृती जपत असताना एखाद्या नाट्यगृहाची चांगली रचना इथे व्हावी यासाठी सुद्धा त्यावेळेला रोहिदास पाटलांनी जे प्रयत्न केले ते आम्हाला मार्गदर्शनपर ठरले. पण या काही कालावधीत ह्या सगळ्या गोष्टींना हे मिळालं आहे, म्हणजे स्टॉप मिळाला आहे. आणि हा कुठेतरी आपण हे सगळं ॲक्टिव्ह करायला पाहिजे. परत पूर्वीची खोपोली आपली सोन्याची धूर काढणारी खोपोली असंच सर्वजण पूर्वीपासून उल्लेख करतात. तर या त्याच पद्धतीने आपण आता या खोपोलीला निर्माण करावं. जी खुंटलेली कामं आहेत ती विकास कामं पूर्ण व्हावीत, मार्गी लागावीत अशी माझी खूप इच्छा आहे. आणि खोपोलीवर विशेष प्रेम आहे. माझं जे गाव आहे हे जरी खेडेगाव म्हणून खानाव जरी असलं तिथेसुद्धा मला मी जो पायंडा रोवला तिथे एक साधी सदस्य म्हणून मी ग्रामपंचायतीची सदस्य म्हणून काम पाहत असताना मला तिथे बाळकडू मिळालं. आणि प्रशासनावर जरब कसा बसावा, ह्याचं एक अनुभव मिळाला आणि त्याच प्रशासनाला घेऊन विकास काम कसं करावं हे ह्याचं मला तिथे धडे मिळाले. आणि मग मी खोपोली शहरात आल्यानंतर नगरसेविका म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आत्ता एवढा अनुभव पाठीशी आहे की मी दोन पक्षाच्या संघटनेचं मी काम करते आणि केलं, करते नाही केलं. त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे जवळजवळ मी 3 टर्म मी जिल्हाध्यक्ष राहिली, भारतीय जनता पार्टीची मी 2 टर्म जिल्हाध्यक्ष राहिली. आणि हे करत असताना संघटना कशी बांधावी, इन जनरल महिला संघटना बांधत असताना माणसाला महिला म्हटल्यानंतर मग राजकीय असो किंवा सामाजिक असो, महिला म्हटलं की आमच्याकडे पूर्वीपासून बघण्याचा जो कल आहे तो थोडासा म्हणजे जेवढा प्रोत्साहन पुरुष संघटना बांधली जाते ती नव्हती. पण त्या काळामध्ये मी संघटना बांधत असताना मी सर्व महिला 15 तालुके 11 शहरं माझ्याकडे होती राष्ट्रवादीची. पण अतिशय माझ्या कुटुंबाने मला जे सहकार्य केलं हे काम करत असताना, त्यावेळेला मी कंटिन्यू जिल्हाभर फिरून संघटना बांधण्याचं काम केलं. आणि ह्या सगळ्याचा अनुभव पाठीशी असताना हे करत असताना मी ज्यावेळेला पक्ष बदलला त्यावेळेला सुद्धा माझ्या या अनुभवाचा मी भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा मी हे ह्याच पद्धतीने काम केलं आणि मोठी संघटना उभी केली. आणि ह्या सगळ्याचा जर का आज मी माझं वय पाहता किंवा माझा अनुभव पाहता मला कामात प्रशासनाच्या कामाची माहिती आहे, संघटनांच्या कामाची माहिती आहे, तळागाळातल्या कार्यकर्त्याची समस्या जाणून घेण्याची माहिती आहे आणि ती पुढे मार्गी ती कसे सोडवायचे ते ह्याचाही चांगला अनुभव आहे. मग मला निश्चितच असं वाटतं की मी हा जनरल पडलेल्या वार्डाचा का संधी मागू, म्हणजे मी मागू नये, कारण आता महिला प्रत्येक ठिकाणी ही सक्षमपणे काम करते. मला माझ्या कुटुंबाकडून सहकार्य आहे, मला स्वतःला त्या क्षेत्रातली आवड आहे आणि ती मी स्वतः राबवते. मला कुठेही मी काम करत असताना मला माझे मिस्टर सोबत आले पाहिजेत यासाठी काही गरज लागत नाही. मला स्वतःचे निर्णय घेण्याची अधिकार पूर्णपणे आहेत. आणि मग असं असताना मला नक्कीच आवडेल जर पक्षाने संधी दिली तर नगराध्यक्षपद भूषवायला. कसं असतं की पक्षाला अनेक पक्षासमोर जसं मी माझं ठाम मांडते असं प्रत्येकाला वाटतं, माझ्या बरोबरीने इतरही लोकं काम तेवढ्याच अनुभवाची असू शकतात आणि असतील, त्यांची इच्छा असेल.